नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Factvalla या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक पत्राचा प्रवास हा मनोरंजक पाठ वाचून दाखवणार आहे. या पाठामध्ये तुम्हाला एका लहान मुलाची गोष्ट बघायला मिळणार आहे. पत्राचा प्रवास कसा होत असतो हे या पाठात नमूद केलेले आहे. चला तर मग व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, ही तुम्हाला नम्र विनंती. मधू, ये मधू, आजोबांनी हाका मारल्या. काय हो आजोबा? मधूने मागच्या अंगणातून खेळता खेळताच विचारले. चल माझ्या बरोबर, आजोबा चपला घालत म्हणाले. मधूने चेंडू घरात टाकला आणि ताबडतोब चपला घालून तोही निघाला. आजोबांबरोबर जायचे म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार हे त्यांना चांगले ठाऊक होते. द्या, मी धरतो तुमची पिशवी, असे म्हणत मधूने त्यांची पिशवी घेतली. आजोबा आणि मधू पायी पायी निघाले. कोपऱ्यावरून वळून पुढे गेले. आता इथे जरा थांबूया, पत्रपेटीपाशी थांबत आजोबा म्हणाले. इथे? म्हणून किंचित आश्चर्याने विचारले. इथे तर काहीच गंमत नाही असे त्याच्या मनात आले. त्याचा चेहरा पडला. हे पत्र पेटीत टाक, आजोबांनी सांगितले. मधूने तसे केले. तेवढ्यात थैली घेऊन एक पोस्टमन आला. त्याने पत्रपेटीचे कुलूप उघडले. मधू तिकडे लक्षपूर्वक पाहू लागला. पोस्टमनने पेटीच्या आतील पत्रे आपल्या थैलीत भरून घेतली. परत कुलूप लावून तो थैली घेऊन निघाला. ही ही पत्रे घेऊन पोस्टमन काका कुठे जातात? मधूने आजोबांना प्रश्न विचारला. त्यावर आजोबा म्हणाले, चल पुढे, तुला सगळं दाखवतो. आजोबा आणि मधू तिथून जवळच्या पोस्टात गेले. तिथे तार, मनी ऑर्डर, पार्सल असे लिहिलेल्या छोट्या छोट्या खिडक्या होत्या. आत जाण्याची परवानगी आजोबांनी आधीच घेऊन ठेवली होती. आत आत एका टेबलापाशी दोन माणसे पत्रांवर शिक्के मारत होती. शिक्के मारून झाल्यावर गावानुसार पत्रे वेगवेगळ्या ढिगात ठेवले जात होती. हा, पोस्टमनच्या थैलीतून पत्र आधी इथे येतात तर, मधू म्हणाला. आजोबांनी मान डोलावले. आजोबा आणि मधू बाहेर आले. पत्रांनी भरलेल्या थैल्या बाहेर एका लाल गाडीत टाकल्या जात होत्या. आता इथून पत्र कुठे जातील? मधूने कुतूहलाने विचारले. बस स्टँडवर, रेल्वे स्टेशनवर, आजोबा म्हणाले. तिथून पुढे? मधू म्हणाला. पुढे बसमधून, आगगाडीतून वेगवेगळ्या गावाला, आजोबा म्हणाले. पत्र त्या गावाला पोहोचली की मग पुन्हा मधूचा प्रश्न. आजोबांनी समजावून सांगितले. मग तिथल्या पोस्टात ती आधी जातात, तिथे पुन्हा त्यावर त्या गावांचा शिक्का मारतात आणि मग आजोबांचे वाक्य मध्येच तोडून मधू म्हणाला, पोस्टमन काका, पत्ता बघून पत्र घरी पोहोचवतात. बोलत बोलत ते घरापाशी पोहोचले सुद्धा. घरात गेल्यावर मधू आईबाबांना म्हणाला, आई बाबा, मी तुम्हाला पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू का? आणि मधू आपल्या आई बाबांना पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू लागला. मित्रांनो, तुम्हाला हा माहितीपूर्वक धडा कसा वाटला मला नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.